आणि संधी जी विधानसभेची आपली एक वेळा हुकली, लोकसभेची एक वेळा हुकली, ती संधी आता आपणच आपल्याकडे खेचून आणावी लागेल.
मिनलला जे आहे ते आमदारकीसाठी नायगावमधून उभं करावं. आता मी काँग्रेसमध्ये गेल्यामुळं बिलोली देगलूरची परिस्थिती बदलणार तुम्हाला माहित नाही,
नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाचं चित्र बदललं.
कारण एकाच घरामध्ये खासदारकी आणि आमदारकी हे लोक द्यायला तयार होणार नाहीत.
आपण सत्तावीस जुलैला हे जाहीर केलं की अपक्ष निवडणूक नायगाव विधानसभेमधून आम्ही लढणार,
भारतीय जनता पक्षाकडून गुरुजी मला प्रस्ताव आला, काँग्रेसकडून प्रस्ताव आला. आता तुम्हाला दोन दिवसापूर्वी काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणीने ठराव घेतला की आता मिनलला लोकसभेला उभं करा.
की रवींद्र चव्हाण हे लोकसभेचे उमेदवार असतील
की वसंतराव गेल्यानंतर वसंतरावच्या मुलाच्या विरोधात आमच्या घरातलं कोणी उभा राहणार नाही.
आणि त्यांच्या मागे आपल्या सगळ्यांना ताकद उभी करायची आहे.
त्यावेळेस नातं पाहत नाही, गोतं पाहत नाही, तुम्हाला माहित नाही. गीता आठवण करतो आणि मी लढाई देतो.
अशोकरावजी चव्हाण साहेब हे जिल्ह्याचे नेते आहेत. ते जर आज भारतीय जनता पक्षामध्ये जात असतील तर आपण त्यांच्या मागे राहिलं पाहिजे. सत्तेच्या बाजूला जेव्हा आपण राहतो तेव्हा जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न सुटतात. एक वेळा आपली खासदारकीची संधी गेली तरी चालेल, पण Ashok Chavan साहेबांना कॅबिनेटमध्ये मंत्रीपद जर मिळालं तर नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये खूप मोठा फायदा आपल्याला होईल आणि तोही निर्णय आम्ही मान्य केला. देगलूर आणि बिलोलीच्या प्रचार प्रचाराची जबाबदारी आमच्यावर दिली. पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन दोन वर्षांपूर्वी जितेश अंतापूरकरांना जे बेचाळीस हजाराचं मताधिक्य देण्याचं योगदान दादांचं होतं, तो पूर्ण मतदार हा भाजपाच्या लोकसभा उमेदवाराच्या मागे वळ, परंतु तिथेही पुढे साहेबांवर तर अन्याय झालाच, परंतु सामान्य कार्यकर्त्यावर सुद्धा अन्याय झाला ही आमची भावना आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी दादांना विनंती केली की येणाऱ्या काळामध्ये आता आपण आपला निश्चय स्वतःच पक्का करावा लागेल आणि संधी जी विधानसभेची आपली एक वेळा हुकली, लोकसभेची एक वेळा हुकली, ती संधी आता आपणच आपल्याकडे खेचून आणावी लागेल. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या विचार विनिमयाने आपण सत्तावीस जुलैला हे जाहीर केलं की अपक्ष निवडणूक नायगाव विधानसभेमधून आम्ही लढणार आणि ती कार्यकर्त्यांच्या बळावर लढणार.
दुर्दैवाने विद्यमान खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांचं निधन झालं आणि पुन्हा नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाचं चित्र बदललं. आज आम्हाला इथे प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे मत व्यक्त केलं त्याला निश्चितपणे समर्थन द्यायचंय आणि येणाऱ्या काळामध्ये वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या नंतर जो नांदेड जिल्हा काँग्रेसनी ठराव घेतलेला आहे की रवींद्र चव्हाण हे लोकसभेचे उमेदवार असतील आणि त्यांच्या मागे आपल्या सगळ्यांना ताकद उभी करायची आहे. आणि कार्यकर्त्यांचा जो आग्रह आहे, पक्षाचा जो प्रस्ताव आहे, त्या प्रस्तावाला दुजोरा देत नायगाव विधानसभेमध्ये आपण तुमच्या सगळ्यांच्या जोरावर निवडणूक लढवणार आणि जिंकणार हा संकल्प सुद्धा आपल्याला करायचा.
दुर्दैवानं आमचे माजी खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं निधन झालं. आपण सर्वांनी त्यांना पाच वर्षासाठी निवडून दिलं होतं, पण नियतीला मान्य नव्हतं. लहानशा आजारामध्ये ते गेले. आणि जसं की पूर्वी आमच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलं, गुरुजी तुम्ही त्या श्रावण मासाच्या सोमवारला होता संगमला, कार्यकर्त्यांचा असा आग्रह होता की नायगाव तालुक्यामधून मिनलला जे आहे ते अपक्ष उमेदवारी आपण उभा करू. कारण वसंतराव असत्यावेळेस असा विचार होता वसंतरावचा किंवा एखाद्या वेळेस आम्ही तर आमदारकीसाठी आपणाला रवींद्रला उभं करायचं. पण म्हणजे वसंतरावला मानणारे कार्यकर्ते माझ्याकडे आले आणि दादा म्हणाले आता शक्य नाही, कारण एकाच घरामध्ये खासदारकी आणि आमदारकी हे लोक द्यायला तयार होणार नाहीत आणि तुम्ही अपक्ष लढा. मग त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर आपण जाहीर केलं की आम्ही जे आहे ते अपक्ष निवडणूक लढू. पण दुर्दैवानं मध्ये वसंतरावजीचं दुःखद निधन झालं. भारतीय जनता पक्षाकडून गुरुजी मला प्रस्ताव आला की आता मिनलला लोकसभेला उभं करा. मी त्यांना हात जोडून सांगितलं की असं होणार नाही. आम्ही राजकारणामध्ये कधी जवळ आलो कधी दूर गेलो वसंतराव आम्ही ते आमचे नातेवाईक असलं तरी तुम्हाला माहित नाही, गीता मला अजूनही मुखोद्गत आहे गुरुजी. म्हणून मी जेव्हा केव्हा असा प्रसंग आला त्यावेळेस नातं पाहत नाही, गोतं पाहत नाही, तुम्हाला माहित नाही, गीता आठवण करतो आणि मी लढाई देतो.
मी त्यांना एकच सांगितलं की वसंतराव गेल्यानंतर वसंतरावच्या मुलाच्या विरोधात आमच्या घरातलं कोणी उभा राहणार नाही. फक्त राजकारण नाही ना, अखेर गुरुजी राजकारण करत असताना तुम्हाला काही इथिक्स पाळलं पाहिजे. आणि आम्ही स्पष्ट नकार दिला की आम्ही ते करणार नाही. काँग्रेसकडून प्रस्ताव आला. आता तुम्हाला दोन दिवसापूर्वी काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणीने ठराव घेतला की रवींद्र चव्हाण यांना लोकसभेला उभं करायचं आणि वरिष्ठाकडून आम्हाला निरोप आला की तुम्ही मिनलला जे आहे ते विधानसभेला उभं करा. मी म्हणलं की बा उभं केल्यावर निवडून आणायचं काही माझ्या मतावर नाही, हे तुम्ही आज सगळे निवडून देणारे, ताकद लावणारे, त्यांचा विचार घेणं आवश्यक आहे. म्हणून आज ही आपली विचार विनिमयाची सभा ठेवली आणि आपण सर्वांनी एकमतानं डॉक्टर मिनलला विधानसभेसाठी नायगावमध्ये उभं करावं काँग्रेसमधून हा ठराव पारित केला. याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी दोन ठराव पास झाले. एक, मिनलला जे आहे ते आमदारकीसाठी नायगावमधून उभं करावं आणि दुसरा ठराव, आता मी काँग्रेसमध्ये गेल्यामुळं बिलोली देगलूरची परिस्थिती बदलणार तुम्हाला माहित नाही, कारण तुम्हाला माहित आहे की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये लोक असं म्हणतात की दादा ज्यांच्या बाजूने उभा टाकेल तो निवडून येतो, कारण ह्या लोकांचं प्रेम आहे, मी तुम्हाला सांगतो. म्हणून तोही ठराव पास झाला की, कारण मला वेळ लागेल, तुम्हाला माहित नाही की आजच मी त्याबद्दल काही निर्णय घेणं योग्य होणार नाही. मी काँग्रेसमध्ये चाललोय, मला देगलूर बिलोलीच्या लोकांचं थोडं मत घ्यावं लागेल आणि ते घेतल्यानंतर त्या संबंधी निर्णय घेण्याचे अधिकार आमच्या या कार्यकर्त्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे.